तुरीची तिखट डाळ बघा, इथं मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरीच्या नंतर थोडेसे जिरे टाकतात बघा. आणि जिऱ्याच्या नंतर कांदे टमाटे टाकून घेतले बघा. कांदे टमाटे टाकून घेतले बघा मी जिऱ्याच्या नंतर. आणि इथे बघा मी अशी तुरीची डाळ आहे ना धुवून ठेवलेली आहे बघा. आणि सर्व असं मिक्स करून घेणार आहे बघा. आणि आणि बघा इथं मी थोडंसं मीठ टाकून घेतलं, म्हणजे कांदा टमाटा बदलावा म्हणून. व्हिडिओ बनवून बनवून पण कंटाळा आला, व्हिडिओ व्हायरल होत नाही. आणि इथे बघा मी अशी थोडीशी लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेते. आणि बघा असं मिक्स करून घेते. इथे थोडं लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि सगळं टाकून असं मिक्स करून घेतले बघा मी. आणि तुरीची डाळ मी अशी सगळी टाकून घेतली बघा. आणि अशी सारी मिक्स करून घेतली. आणि इथे असं मी दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे डाळ शिजण्यासाठी आपली. आणि बघा आपण इथे मेथीची भाजी बनवूया. तर मी इथे मिरच्या कांदा टाकलेला आहे टाकून घेऊ. आणि बघा आपला कांदा टमाटा लाल झालेला आहे, तर आपण भाजी टाकून घेऊ. बघा थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. कशी शिजत आहे बघा आता. अशी आपली मेथीची भाजी झाली. आणि इथेच अशी बाजूला आपली डाळ पण शिजत आहे.
तर मनसेला महाविकास आघाडीत घेण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांनी मांडलेल्या
बघा आपली भाजी झालेली आहे. डाळ शिजत आहे बरं का बाजूला, डाळ भाजी झाली. अशी आपली मेथीची भाजी झाली.
आणि इथेच अशी बाजूला आपली डाळ पण शिजत आहे.
तर मनसेला महाविकास आघाडीत घेण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांनी मांडलेल्या
बघा आपली भाजी झालेली आहे. डाळ शिजत आहे बरं का बाजूला. या डाळ भाजी झाली. बनवणार आहे सुकटाची चटणी बरं का. बऱ्याच दिवसापासून सुकटा चटणी नाही बनवली होती आणि खायची पण होती बरं का, त्यामुळे आपण आज सुकटा चटणी बनवू. आणि इथं कांदा टमाटा कढीपत्ता टाकलेला आहे आणि सुकट भाजून घेतलेले आहे. आणि इथं बघा मटकीची उसळ बनवली कोमलने. आणि बघा कांदा टमाटा पण आपला मऊ होतो. आणि बघा आपला कांदा टमाटा पण आता लाल झालेला आहे, त्याला आपण आता हे करूया. आणि बघा इथे अशी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेते बघा इथे.
जैसे आप आपके दोस्त जेठालाल को याद कर रहे हो, जैसे मैं मेरी सहेली दया भाभी को याद कर रही हूँ, वैसे ही ये अपने दोस्त टप्पू को याद कर रही है. हाँ बाबा.
इथे बघा मी सुकट धुवून घेतले, ते टाकून घेतले त्यामध्ये.
मैं मेरी सबसे दोस्त दया भाभी को दिल से याद करती हूँ. मैं भी मेरे सबसे दोस्त टप्पू को दिल से याद करती हूँ.
बघा आपली सुकटाची चटणी पण कशी झाली, छान झालेली आहे. आणि बघा आपली सुकटाची चटणी पण छान झालेली आहे आता मस्त. कांद्या कांद्या टमाट्यामध्ये उसळ हे बनवायचं बरं का, सुकटाची चटणी.